Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
ज्यांनी कोकणासाठी, राज्य देशासाठी योगदान दिलं त्यांच्यासमोर नतमस्तक आम्ही होऊ. करायला हवं, काही न करता शिव्या शिव्या आणि ते आमच्या नेत्यांना आम्ही नाही सहन करत. उद्या परवा माझा एक लेख येईल, ते शिव्या देणार. मी काल विमानात लिहिलं, दोन तास होते दिल्ली जायला, लिहिलंय, आता फायनल करून पाठवायचं. जरांगे यांनी उत्तर दिलं सोलापूरला, म्हणे राणेसाहेब मराठवाड्यात देतात, येऊ दे, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो. अरे कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच, तुझ्यात हाय काय बघण्यासारखं. आतापर्यंत एवढ्या वर्षात, चारशे वर्षात बऱ्याच जणांनी दाढी वाढवली, छत्रपती झाले का? नाही होत दाढी वाढून, गुणात्मक व्हायला पाहिजे. आता मला एक सांगायचं आहे, टीका करणाऱ्याला आम्ही समर्थ आहे, उत्तर द्यायला समोर. जिल्ह्यातल्या लोकांनी एकत्र या, जात भेद पक्ष बाजूला ठेवा, विकास कामात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.